जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस मे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी चिपळूण येथील आपल्या मराठा लष्करातील जुमलेदार, हवालदार आणि कारकुनांना एक पत्र लिहिले होते. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांबद्दल किती कळवळा होता हे स्पष्टपणे लक्षात येतो. लष्कराची छावणी चिपळूण येथे पडलेली असताना आपल्या अधिकाऱ्यांनी कसे काळजी घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे पत्र अभ्यास करण्यासारखे आहे. यामधील महत्त्वाचे मुद्दे म्हणजे लष्करातील लोकांनी काटकसरीने वागावे, स्थानिक रयतेस त्रास देऊ नये. विशेष म्हणजे महाराज म्हणतात, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा हात लावू नये, अन्यथा रयत म्हणेल की मोगलांपेक्षा तुम्ही वाईट आहात. मराठा फौजांनी आगीपासून धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. अशा विविध सूचना सैनिकांना पत्राद्वारे वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज देत. यातून छत्रपती शिवाजी महाराजांचे मानवतावाद प्रकर्षाने जाणवतोच. छत्रपती शिवरायांनी शेतकरी, कष्टकरी आणि श्रमकरी वर्गाचे हित कायम जोपासले. आपल्या सैन्यावर आणि सहकार्यावर जीवापाड प्रेम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले.